काय हे टप्या, हे बघ. हा काय वरती काय गटूड आहे का वरती? हा काय पाहिजे तुला? वरती चढत होता होय रे? अय सुबड, त्याला बघ ग जरा. धर त्याला, धर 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 त्याला, धर, पकड. <laughs> काय चाललंय? आ कोण लपलेले? कोण बघतेले वाकून? कोण आहे रे? कोण आहे? सुबा, सुबड्या, ए शुभू, हे बघ, ह्याला वरती चढायचं आहे. तिथं तिथं काही गटूड आहे का? हा होय रे टप्या, काय? वाव वाव वाव, कसा आवाज करते? हा बघते इथं नुसतं वाकून बघूनच हैराण आहे. ती आली इकडे की तिच्या अंगावर जाते. त्या दिवशी घरात घेतलं होतं, फुर्र करत होता एकदम, आणि ती खाली बसते वाकून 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 वरी बघत राहते त्याला. मग घेतलं होतं घरात, लगेच अंग फुगवायला लागला. गरीब आहे म्हणून ती, याची फ्रेंड आहे ती. आणि हे बी घाबरते त्याला. है का सुबा, तू कशाला घाबरते तिला? ए रंबा, सुबड्या, ए सुबू, काय? हां कुठं बसला बघ तिची वाट बघत परत. हे बघ किती हैराण आहे वाट बघून बघून. वरती नाही जायचं ते बा बा. हे बघ, तिकडं नाही जायचं. कपाटावर काय आहे? काय? हो, हे असं आहे राडा आहे मा. ए सुबड, हे बरं आहे आपलं पिल्लं आपलं.
सुभा, ए सुबे.